महाराष्ट्रातील काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेच भाजपात जाणार का? प्रशांत पवार यांचा खळबळजनक दावा. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय घडेल याचा नेम नसतो. 2 दिवसांपूर्वीच एक मोठा भूकंप झाला. काँग्रेसचे दिग्गज नेते अशोक चव्हाण यांनी अचानक भाजपामध्ये प्रवेश केला. ते भाजपाच्या वाटेवर असल्याची कित्येक दिवसांपासून चर्चा होती, पण अचानक त्यांनी भाजपात प्रवेश करून सर्वांना धक्का दिला. अशोक चव्हाण हे एक मोठं नाव आहे. महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद त्यांनी भूषवलेलं आहे. असा नेता काँग्रेसला सोडचिठ्ठी देत असेल तर निश्चितच पक्षासाठी तो एक धक्का आहे. अशोक चव्हाण यांच्या निमित्ताने काँग्रेसमधील अंतर्गत खदखद समोर आली आहे. अशोक चव्हाणच नाही, काँग्रेसचे आणखीन काही आमदार राजीनामा देतील अशी चर्चा आहे. 2 दिवसांपूर्वी फडणवीस म्हणाले, आगे आगे देखो होता है क्या. आता आणखीन एक खळबळजनक दावा करण्यात आलेला आहे. अशोक चव्हाण यांच्यानंतर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेही भाजपच्या वाटेवर असल्याचं बोललं जाते. राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे प्रवक्ते प्रशांत पवार यांनी हा खळबळजनक दावा केलेला आहे. काँग्रेस पक्षाचे अधिकार बाळासाहेब थोरात यांना दिल्याने नाना पटोले अस्वस्थ असल्याचं म्हटलं जात आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.